त्यासाठी आम्ही विचार केला होता की कोबा वगैरे करायला पाहिजे. तर कोब्याचे जे काही पॉझिटिव्ह गोष्टी आहे तशाच निगेटिव्ह पण गोष्टी आहे. याला जे आपण शेडनेट लावलं होतं, एक दिवस वादळ आलं आणि भरपूर असे काही हे जे आहे ना शिमिटी पोल वगैरे ते पडले होते आणि नुकसान पण झालेलं आहे. त्याच्यामुळे पुढे थोडेसे लोखंडी अँगल वगैरे लावलेले आहे आम्ही. तर माझ्या फार्मरचा एक बेसिक तुम्हाला डेमो मी दाखवलाय. असं काही नाही की हे परफेक्ट आहे सगळं, तुम्ही तुमच्या पद्धतीने एक थोडासा अंदाज घेऊन तुम्ही करू शकताय, तुमच्या बजेटनुसार तुम्ही जाऊ शकताय. मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, Mr Sonawane's Goat Farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. बेसिक बेसिक गोष्टींवरती जे काय आपण व्हिडिओ बनवतोय मित्रांनो, हा बहुतेक 4 नंबरचा व्हिडिओ आपला आहे. तर यामध्ये आपण पाठीमागे बघितलं की शेळ्या सिलेक्शन किंवा ट्रेनिंग सेंटरमध्ये कसं आपण ट्रेनिंग घेऊ शकतो, त्याचे फायदे काय. त्याचबरोबर आता हे पाठीमागे जे मी काही शेड बांधलंय तर याच्याच रिलेटेड आपण शेळीपालनात शेड बांधणी कशी करू शकतोय हे आपण पहिल्यांदा बघू. आता हा जो आहे ना मित्रांनो, हा माझा शेड जो आहे तो 25 बाय 50 बांधलेला आहे. याची बांधणी वगैरे कशी केलेली आहे ते मी तुम्हाला दाखवतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या शेडमध्ये ना मित्रांनो कोबा केलाय. याचं बी कारण आहे की आपली जी जमीन आहे ती उतारावरती आहे आणि पावसाळ्यामध्ये आमच्या की जमिनीतून पाणी बाहेर येणं वगैरे अशा गोष्टी होत असतात. त्यासाठी आम्ही विचार केला होता की कोबा वगैरे करायला पाहिजे. तर कोब्याचे जे काही पॉझिटिव्ह गोष्टी आहे तशाच निगेटिव्ह पण गोष्टी आहे, त्या आपण सगळ्या आता बघू. सर्वात अगोदर मी तुम्हाला माझा फार्म दाखवतो. अशा पद्धतीने आपण बांधून ठेवलंय. हा संपूर्ण जो काही शेड आहे ना, आपण एलिव्हेटेड म्हणजे आपण जे काही आपण उंचीवरच्या प्लॅटफॉर्मच्या हिशोबाने तयार केलाय. सुरुवातीला असा विषय नव्हता की आपण या पद्धतीने बनवू, पण आता भविष्यात आपल्याला शेळी पालनातच उतरायचंय, तर मग सुरुवात करताना आपण थोडंसं पुढच्या गोष्टीनुसार केलेली आहे. आता हे तात्पुरतं नियोजन आहे मित्रांनो. जसजसं शेळी पालनामध्ये आपल्याला फायदा होईल त्या पद्धतीने आपण याच्यामध्ये डेव्हलपमेंट करत जाऊ. आता सध्या तात्पुरता जो काही आपण जे काही सेटअप केलेला आहे तो अशा पद्धतीने की ह्या बाजूला एक 20 बाय 20चा कप्पा आहे, ज्याच्यामध्ये आपल्या मोठ्या शेळ्या, गाभण शेळ्या वगैरे असतात, त्यांना जे काही खाण्यासाठी हे गव्हाण वगैरे तयार केली. या गव्हाणीबद्दलचा डिटेल व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तो बघायला विसरू नका. दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्या ठिकाणी लहान पिल्लांसाठी, ब्रीडरसाठी असे वेगवेगळे कप्पे केले, ते त्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण कव्हर केलेले आहेत. तर ही जी हाईट आहे ना मित्रांनो, या हाईटमुळे आपल्याला आहे ना हीट हे करण्यासाठी, म्हणजे आपण काय म्हणतो ना, हीट कमी येते बा, जास्त हाईट घेतल्यामुळे काय होतं, वरती आपण जे काही पत्रे वापरलेले ते शिमिटी पत्रे वापरलेले आणि स्ट्रक्चर थोडं मजबूतच बनवलंय, कारण की भविष्यामध्ये ज्यावेळेस आपण प्लॅटफॉर्म तयार करणार आहे तर त्याचं संपूर्ण लोड त्या शेडनी घेतला पाहिजे, या पद्धतीने आपण तयार केलेलं आहे. खाली जे कोबा आहे ना मित्रांनो, यावरती ना ती मुतारी आहे किंवा लेंड्या आहे किंवा जे काही आहे किंवा पाऊस आल्यानंतर जो काही ओलसरपणा राहतो त्यामुळं शेळ्यांना सर्दी किंवा आपण म्हणतो ना की शेळ्या सटकून पडणं यासारखे प्रकार होत असतात. त्यामुळे जे पण शेळी पालक आहे, खाली जो फ्लोअर तुम्ही तयार करताय त्या ठिकाणी जास्त करून मुरुमच वापरा अशी एक रिक्वेस्ट आहे. आता कसं आहे, माझा एक वैयक्तिक प्रॉब्लेम असल्यामुळे मी कोबा केलाय. आता हा झाला शेड मित्रांनो. आता आपण मोकळा आवार बघू.
जास्त डिटेलमध्ये नाही जात, कारण की तुम्हाला माहिती आहे की लोखंडाच्या पण जे काही किमती आहे त्या बदलत असतात. शेडचे जे कारागीर आहे त्यांचे पण जवळपास 1.5-1.75 वर्ष झाले या शेडला बांधून. त्यावेळी कदाचित एक 4-4.5 लाखापर्यंत कदाचित खर्च आला असेल. पण जे काही आता पुढचं जे काम आहे ते आपण पूर्णतः शेळी पालनाच्या ज्या काही प्रॉफिट होणार आहे त्याच्यावरतीच आपण काढणार आहे. तर आता जो काही आवार आहे मी तुम्हाला दाखवतो. ह्या बाजूला मित्रांनो आपण एक लहान पिल्लांसाठी एक सेपरेट कप्पा काढून ठेवलेला आहे. सकाळ आणि संध्याकाळी जे काही आपण दूध पाजतो त्यामधल्या पिरियडमध्ये एकतर ते इथे असताना तर मग बाहेर खेळत असतात जर सावली असेल तर. तर हा जो आहे मित्रांनो अशा पद्धतीने आपण एक रोलर गेट तयार केलेला आहे, जेणेकरून आपलं जे काही शेळ्यांचं म्हणजे बाहेर काढताना जे काही अचानक म्हणतो ना की गर्दी होऊ नये यासाठी आपण रोलर गेट या ठिकाणी तयार केलेला आहे. हे घरच्या घरी ना मित्रांनो ज्यावेळेस आपलं शेड बांधला ना त्यावेळी एका कोपऱ्याला आम्ही भुसाची साठवणूक वगैरे करायचो, पण जशी क्वांटिटी वाढत गेली ना तर मग आपल्याला शेड कमी पडायला लागलं तर हे थोडंसं भुसारा वगैरे आपण घरच्या घरी तयार करून घेतला आहे, जेणेकरून आलेलं भूस या ठिकाणी. आता ठेवलं पण कसं आहे मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपल्या घरी एक बाज होती आणि एक असा जुना पडलेला पलंग होता, तर जमिनीपासून उंचीवर ठेवण्यासाठी आपण त्याची एक छोटीशी प्रोव्हिजन केली होती आणि त्याच्यावरती ना साड्यांचे जे भोत वगैरे तयार करतो आपण त्याच्यामध्ये भरून आपण साठा करून ठेवतो. आता हा जो मोकळा एरिया आहे ना तर आपल्या वावर म्हणजे शेत आहे त्याच्या लांबीनुसार आपण ठेवलाय. असं काही मोजून मापून नाही, कदाचित 120 फुटाच्या आसपास असेल, 60-60 फुटाचे 2 कप्पे. त्या बाजूला मोठ्या शेळ्या असतात, या बाजूला पिल्ला असतात, काही गाय असते असं. तर हा जो व्हिडिओ ना मित्रांनो भरपूर जणांना असं वाटेल की अशा पद्धतीने का सांगताय बा, तर आपण याच्या अगोदर जे व्हिडिओ तयार केलेले, जे सिक्वेन्स आपण येतोय, नवीन शेळी पालकांना जे काही सुरुवातीचे छोटे मोठे जे काही प्रश्न पडताय त्याविषयी जे काही आपण पुढे जे काही मुद्दे घेतोय त्यानुसार आपल्या फार्मवरती आपली बांधणी कशी आहे आणि बाहेर आवार कसा ठेवलाय याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही शेड बांधलाय ना त्यावेळी एक प्रॉब्लेम असा आला की हे जे शिमिटी पोल जे आपण वापरले ना मित्रांनो, याला जे आपण शेड नेट लावलं होतं, एक दिवस वादळ आलं आणि भरपूर असे काही आपले जे हे जे आहे ना शिमिटी पोल वगैरे ते पडले होते आणि नुकसान पण झालेलं आहे. त्याच्यामुळे पुढे थोडेसे लोखंडी अँगल वगैरे लावलेले आहे आम्ही. तर जर समजा तुम्ही कंपाऊंड तयार करत असाल किंवा असे जर शिमिटी पोल वापरत असाल तर हा जो मोकळा आवार आहे याला कुठल्याही प्रकारचा सपोर्ट नसतो. तर याला जे शेडनेट लावणार आहे ना तर शेडनेट लावायचं टाळा, ज्याच्यामुळे काय होणार आहे की ती हवा अडणार नाही आणि तुमचं नुकसान होणार नाही. ज्यावेळेस आपण शेड बांधतोय आपल्याला संपूर्ण नियोजन आपलं पहिल्यांदाच मनात असलेलं पाहिजे. आपल्या बजेटनुसार आपण आपल्या घराच्या भिंतीला म्हणजे एक भिंत घराची आणि छोटं मोठं आपण बांधू शकतोय. मेन मुद्दा फक्त आपलं शेळीपालन चालू झालं पाहिजे आणि शेळ्यांसाठी सेपरेट जागा राहिली पाहिजे. कोरडी जागा, मोकळी जागा, हवा खेळती राहिली पाहिजे या हिशोबाने आपण तयारी करू शकतोय. तर आजचा जो मुद्दा होता ना मित्रांनो, की शेळीपालन सुरू करताना शेड बांधणी कशी करायला पाहिजे, तर माझ्या फार्मरचा एक बेसिक तुम्हाला डेमो मी दाखवलाय. असं काही नाही की हे परफेक्ट आहे सगळं, तुम्ही तुमच्या पद्धतीने एक थोडासा अंदाज घेऊन तुम्ही करू शकताय, तुमच्या बजेटनुसार तुम्ही जाऊ शकताय. आता हे शेड बरोबरच हा बाहेरचा आवार बी बघा, हे खाऊन पिऊन मस्तपैकी त्यांच्या रेस्टिंग पिरियडमध्ये वाघोळ करताय. त्यांना एक संपूर्ण असा टाइम आपण दिलेला आहे की जेणेकरून आपण 12 वाजताच जे काही आपण कुट्टी वगैरे टाकतो, त्यानंतर त्यांना जवळपास 5-1 वाजेपर्यंत आपण फक्त म्हणजे हे बघा पाणी वगैरे ठेवलेलं आहे व्यवस्थित त्यांचं, आणि सावलीचे दिवस आहे त्याच्यामुळे मग काय त्याच्यामुळे त्या बाहेर बसले सगळे. तर हे जे काही बेसिक बेसिक प्रश्न आहे मित्रांनो, याबद्दलचे असे छोटे मोठे व्हिडिओ आपण या चॅनलवरती आणत असतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.